सर्वप्रथम मी प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजच्या या 6व्या वर्धापन दिनी या संपूर्ण टीमचे मनपूर्वक हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो की आजपर्यंत आपलं जे निर्भीडपणे कार्य आहे, जे तंतोतंत पद्धतीने आहे, ज्या कार्यासाठी कुठंही आजपर्यंत डाग लागलेला नाही आहे, प्रत्येक शेतकऱ्याच्या बांधावरती जाऊन त्या कोणत्याही घटनेला वाचा फोडण्याचं एक माध्यम म्हणजे प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूज. मी सतत प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजच्या पाठीशी खंबीरपणे उभा असतो, कारण याच्या मागचं कारण म्हणजे आमच्या प्रत्येकाच्या बांधावरती येऊन प्रत्येक शेतकऱ्याच्या काळजातलं जे अंतःकरणातल्या भावना इथं सक्षमपणे व्यक्त केल्या जातात आणि आम्हाला कुठंतरी एक न्याय मिळत असतो. म्हणून एक आशावादी असलेलं आपलं हे प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूज चॅनल, या चॅनलला मी एक शुभेच्छा दिलेल्या आहेत. काव्यपंखी शुभेच्छा या आपल्यासमोर सादर करतो. तळागाळातील बातम्यांना फोडत असतो तो वाचा, प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजने मनामनात कोंदला साचा. बळीराजाच्या जाऊन कुशीत हाक ऐकली ती बांधावरची, अश्रू पुसत वाट दाखवत ओझे पेललेत खांद्यावरती. जनामनात.
शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद कवी.